समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
अ, सत्कार करत असताना भाचीवर अत्याचार करतायत. कारण भाचीवर ज्या प्रकारे आज आपण बघतोय बलात्कार होत आहेत, अनेक प्रकारे अनेक ठिकाणी असा घटना घडत असताना सुद्धा मामा आणि ते बी आज सरकारमध्ये बसलेला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे कुठल्याही पद्धतीने भाचीला न्याय देण्यासाठी जात नाहीये, धावत नाहीयेत. पण ते बहिणीला, बहीण माझी लाडकी आणि ते दीड हजाराची भेट म्हणून देत आहेत. पण ती सर्व बहिणी अशाच सांगतात पुऱ्या महाराष्ट्रामध्ये की आम्हाला मदत नको, पण आमच्या भाचीचे, आमच्या मुलींचं रक्षण कर मामा म्हणून. पण मा कंस मामा हा कधीही भाचीचं रक्षण करू शकत नाही. हा इतिहास आहे. कारण इतिहासामध्ये तुम्ही बघितलं असेल, कंस मामाने भाच्यांना भाचीला मारलेलं आहे आणि हा सरकार, मिंदे सरकार ही तेच काम करतोय. परंतु फक्त कुठली तरी अं, ब- जी घटना अनेक ठिकाणी ज्या घटना घडतात, बदलापूरची तुम्हाला माहिती आहे, म्हणजे मुख्यमंत्री गेले होते, मुख्यमंत्री तिथं असताना अकरा तारखेची घटना सोळा तारखेपर्यंत ती लपवली गेली आणि या लपवण्यामागे जो अक्षय शिंदे म्हणून जो आरोपी आहे तो भारतीय जनता पार्टीचा वामन म्हात्रेचा कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी वामन म्हात्रे आणि तिकडची जे बीजेपीची संघटना आहे ती कार्यरत होती, त्यामुळे त्या मुलीला न्याय मिळाला नाही. परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सरकारला अ, त्याचा सरकारचा निषेध करतोय आणि अ, त्यांना सांगतोय की तुम्ही त्वरित त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे फास्ट ट्रॅकवर, अशी काँग्रेसच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो.